सर्व मिळून भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने आज हिवरा या गावी भव्य सेवक संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी भगवत कार्याचे चर्चासत्र सुरू आहे. या भगवत कार्यात बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चासत्राला उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष श्रीमान राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमान संजयजी महाकाळकर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित मोरेश्वरजी गबने, सहसचिव परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, तसेच कोषाध्यक्ष उराडे साहेब, तसेच मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मार्गदर्शक, कार्यकर्तागण, उपस्थित सर्व सेवकबंधू भगिनी, बालगोपाळ, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आपण जेव्हा बाबांनी ही कृपा प्राप्त केल्यानंतर आपल्यापर्यंत जी पोचवली, याबद्दल आपण बऱ्याच पुस्तकात त्याचं वाचन केलं असेल. आपल्याकडच्या पुस्तकात वाचन करतो आणि त्याच्यानंतर त्या कृपेचा अनुभवसुद्धा आपल्याला स्वतः घेतलेला आहे आणि स्वतः घेऊन आपण मार्ग स्वीकारलेला आहे. कसं आहे, बाबांनी ही कृपा प्राप्त केली आणि निष्काम भावनेने निष्काम कार्य करून ती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि जगामध्ये बरेच मार्ग आहेत आणि प्रत्येक मार्गाचा जो रूपरेषा असते हा मानव जीवनाचं कल्याण कसं होईल याच्यावर केंद्रित असते. परंतु आपल्या मार्गाचं एक अनोखं असं आहे की आपल्या मार्गात जीवन तर चांगलं घडलंच, परंतु आपल्या शब्दावर एक दैवी शक्ती उभी राहील आणि ही दैवी शक्ती जी आपल्याला मिळालेली आहे, ही एक आपल्या मार्गाचं प्लस पॉईंट आहे. कार्य, समाज सुधारण्याचे कार्य तर खूप लोकांनी केलेलं आहे, असं नाही, परंतु आपण जगावेगळे आहो असं म्हणावं लागेल. आपण इतिहासाचं जर उदाहरण घेतलं, इतिहासात गेलो तर हिंदू धर्मात ज्या लोकांना देवाचं स्थान निर्माण झालेलं आहे, भगवंताचं स्थान निर्माण झालेलं आहे, असे दोन महापुरुषाचं नाव जर घेतो म्हटलं आपण, तर एक श्रीराम दशरथजी सूर्यवंशी आणि श्रीकृष्ण वासुदेव यादव, असे दोन व्यक्ती एक महापुरुष होऊन गेले. व्यक्ती म्हणण्यापेक्षा आज आपण बरेच लोक म्हणजे अनेक वाले त्याला भगवंताचा दर्जा देत असतात. या लोकांनी समाज सुधारण्याचं कार्य केलं. ज्या समाजामध्ये वाईट गोष्टी होत्या त्याला संपवण्याचं कार्य केलं. आणि बाबांनी सुद्धा वाईट गोष्टी समाजातून बाहेर कसं काढता येईल याच्याकरता कार्य केलं. फरक कोणतं होतं? ह्या तीन व्यक्तीची जर तुलना केली तर फरक काय आहे? श्रीरामानंही दुष्टबुद्धीचा नायनाट करण्यासाठी रक्तरंजित क्रांती घडवून आणली. त्यांना लोकांचे जीव घ्यावा लागले दुष्टबुद्धीचा नायनाट करण्यासाठी. आणि श्रीकृष्णानं सुद्धा दुष्टबुद्धीचा नायनाट करण्यासाठी एक महाभारत घडवून आणलं. परंतु बाबांनी एक दैवी बुद्धीचा वापर करून, दैवी शक्तीचा वापर करून दुष्टबुद्धीचा नायनाट करण्यासाठी, दैवी शक्तीचा वापर करून दुष्टबुद्धीचा नायनाट करण्यासाठी मनुष्याच्या विचारात परिवर्तन घडवून आणण्याचं काम केलं. तर जो रक्तरंजित क्रांती घडवून आणतो तो श्रेष्ठ की वैचारिक क्रांती घडवून आणतो तो श्रेष्ठ? मग आपण आपल्या बाबाला कमी काय लेखायचं, काय म्हणून लेखायचं? बाबांचं स्थान जेवढं त्यांचं स्थान त्यांच्यासाठी पवित्र आहे किंवा त्यांच्या ठिकाणी बरोबर असेल, तर आपल्याही बाबाचं स्थान त्यांच्यापेक्षा कमी नाही हे विसरून जाऊ नका. मित्रांनो, बाबांनी हे जे दैवी शक्ती प्राप्त केली, जीवन जगण्यासाठी नियमावली बनवून दिली, या नियमावलीत मनुष्य जीवनाचं कल्याण दडलेलं आहे. मी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो. जेव्हा आम्ही खूप लहान होतो.
त्यावेळेस बाबा आमच्या सालई मेट्याला यायचे. पावनभूमी भंडारबोडीला दुग्ध डेअरी ओपन केलेली होती, तिथे यायचे. आणि तिथून चाय पिण्याकरता म्हणून आमचे काकाजी रामाजी दिवटे, सालई मेटा येथील मार्गदर्शक, ते खाचरांनी त्यांना घेऊन यायचे. आणि मग तिथून आमचे भाऊ वगैरे बाबांना आपल्या घरी घेऊन यायचे चाय पिण्याकरता. जेव्हा बाबा चाय पिण्याकरता आमच्या घरी आले, तेव्हा माझी आजी अंतसमयची वाट बघत होती असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु बोलत होती, तिला मुक्ती मिळाली नव्हती. जेव्हा बाबा दारात आले, तेव्हा माझी आजी बाबा बाबा करत होती. आणि बाबांनी म्हटलं, "काय म्हणते म्हातारी?" म्हणे. तर आजी म्हणाली, "बाबा," म्हणे, "संपूर्ण जग पाहून झाल्यासारखं झालेलं आहे, खूप काही पाहून चुकलो, आता मुक्तीची गरज आहे," म्हणे. आणि बाबांनी त्याच वेळेस गडीरामजी डोनारकर मार्गदर्शक होते भंडारबोडीचे, त्यांना सांगितलं की यांना, या कुटुंबांना म्हणे आजीसाठी मुक्तीचे कार्य देऊन टाका म्हणे. आणि त्यांच्याकडून 3 दिवसाचे कार्य घेतले. 3 दिवसाचे कार्य झाले, चौथ्या दिवशी समाप्ती होती. समाप्ती होताबरोबर आजींना मुक्ती मिळाली. तर असा हा मुक्तीचा मार्ग आहे. बाबाच्या म्हणण्यावर लोकांना, सेवकांना मुक्ती मिळते. आणि जर म्हणायचं झालं तर परमात्मा एक मार्गाचा सर्वात श्रेष्ठ सेवक जर विचार केलं, परमात्मा एक मार्गाचा सर्वात श्रेष्ठ सेवकाचा विचार केला, तर महान त्यागी बाबा जुमदेवजीपेक्षा तर कोणी श्रेष्ठच असू शकत नाही ना. मग त्यांना मुक्ती मिळाली नाही आणि ते दुसऱ्याच्या अंगात येऊन भाष्य करायला लागलेले आहेत, ते कितपत योग्य आहे? बाबांचा शब्द खोटं होऊ शकते का? कारण की बाबांनी म्हटलेलं आहे, हा मुक्तीचा मार्ग आहे, हा मुक्तीचा मार्ग आहे. तर जेव्हा बाबांना मुक्ती मिळू शकत नाही आणि ते जर लोक सांगतात की बाबा माझ्या अंगात येऊन बोलतात, तुमच्या परिसरात हा प्रकार सुरू आहे, तर आपण विचार करायला पाहिजे का आपण पुन्हा जुन्या विचाराकडे वळून राहिलेलो आहोत, आपण पुन्हा जुन्या विचाराकडे वळून राहिलेलो आहोत. हा मुक्तीचा मार्ग आहे. हा मानव जीवनाचा जो अंतिम उद्दिष्ट असते, दुःख दारिद्र्य दूर करते हुए उद्धार, त्या उद्धाराचा मार्ग आहे. 84 लक्ष योनी पूर्ण केल्यानंतर हा मानव जीवन जन्मास येतो असं म्हणतात. तर हा फुकटच मिळत नसेल ना, याचा काहीतरी उद्देश असेल, या जीवनाचा काहीतरी उद्देश असेल, मोल असेल, किंमत असेल, तर ती किंमत सेवकांनी जाणून घ्यायला पाहिजे. जीवन तर सर्व हर प्राणी जगता हो, या पृथ्वी तलावावर जो माणूस जन्माला आला त्याला एक दिवस जाणेच आहे.
परंतु त्या मानवी जीवनाचं मोल हा आपल्या सेवकांना तरी निदान कळायला पाहिजे. आणि हा जो आरसा, ही जी नियमावली तुम्हाला दिलेली आहे, ह्या नियमावलीला आत्मसात करून तुम्ही प्रत्येकाने आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. सर्वांनी विचार या गोष्टीवर करायला पाहिजे. या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, थोडंसं मला वेगळंही बोलायचं होतं, त्याच्यावर मंडळाने थोडंसं विचारही करायला पाहिजे असं मला वाटते. महोदय, या परिसरामध्ये जसं याच गावचं जरी उदाहरण आपण घेतलो तरी दरवर्षी इथे एक कार्यक्रम होत असतो. यावर्षी मंडळाचा झाला, मागच्या वर्षी साधाच कार्यक्रम घेतला होता, पण दरवर्षी कार्यक्रम होत असतो. आणि मंडळाचा जो नियम निघलेला आहे की मंडळाच्या परवानगीशिवाय किंवा मंडळाच्या उपस्थितीशिवाय कार्यक्रम घेऊ नये. आता ज्या ठिकाणी सेवक भरपूर असतात त्या ठिकाणी मंडळाचा कार्यक्रम घेणे तेवढं कठीण वाटत नाही, पण प्रत्येक माणसाला असं वाटतं की आमच्या गावातही छोटा मोठा कार्यक्रम व्हायला पाहिजे. परंतु जिथे 25 सेवक असतील, 50 सेवक असतील, त्या सेवकांना मंडळाचा कार्यक्रम घेणे खूप कठीण होत असतो. कारण की मागच्या वर्षी याच गाववाल्यांना विचारा, मागच्या वर्षी जर 1000 रुपये खर्च आला असेल कार्यक्रम करायला, तर या वर्षी 3000च्या खाली खर्च नसेल आला. आणि जर यांच्या प्रत्येक वर्षी कार्यक्रम करण्याची असेल तर त्याला प्रत्येक वर्षी 3000चा दणका छोट्या मोठ्या सेवकांना सहन होणार नाही. तरी हा जो निर्णय मंडळाने घेतलेला आहे या निर्णयावर पुनर्विचार करावा असं मला वाटते. नाही काही तरी कमीत कमी लिमिटेशन द्यावं की बाबा तुम्ही 5 वर्षाच्या बाद एक मंडळाचा कार्यक्रम घ्या आणि मधातले 4 वर्ष लेकाले आपल्या गाव पातळीवर कार्यक्रम साजरा करून टाका. कारण त्यामुळे जो सेवकावर भुर्दंड पडतो, तर शरणागत साहेबाबद्दल तर ऐकायला भेटलं की त्यांनी 5000 रुपये वर्गणी काढलेली आहे. अरे बाबा, गरीब सेवक जो तळागाळातला सेवक आहे, जो मजुरी करत असेल, तो जर हर वर्षी म्हणा की कार्यक्रमाला 5000 रुपये देईल तर त्याचा विचार आपण करायला पाहिजे. कारण की आपण मोठे आहोत, आपण पदावर बसलेले आहोत, आपण त्या गरिबाचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. तर भूलचूक माफ, पण मी माझं सजेशन आपल्यापर्यंत पोहोचवलो. आपण यावर विचार करावा आणि सेवकाच्या कल्याणासाठी कार्य करावं एवढी आशा बाळगतो. सेवकांनी सुद्धा या मार्गाचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवन सफल करून घ्यावे एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि जागा घेतो. नमस्कार.
धन्यवाद सेवकभाऊ दिवटे, सालईमेटा. माजी सहसचिव, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, नागपूर यांनी आपल्याला एक मोलाचे मार्गदर्शन केलेले आहेत. यानंतर आपल्या परमपूज्य परमात्मा.